Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
भडगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक तसंच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखीचंद प्रकाश पाटील यांचा वाढदिवस दिनांक 28 रोजी सायंकाळी 7 वाजता भडगाव शहरातील कुठली रोड श्रीराम मंगल कार्यालय जवळ असणारे स्वर्गवासी बापूजी फाउंडेशनच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार किशोर पाटील उपस्थित होते. या दिवशी सकाळपासूनच राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गज हितचिंतकांसह मित्रपरिवारांची त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला गर्दी झाली होती. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिंदे गटाची शिवसेनेचे पदाधिकारी, भडगाव शहरातील जनता, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे सदस्य तसंच मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. यानिमित्त कबड्डी स्पर्धा, मतिमंद मुलांच्या शाळेत स्नेहभोजन, गणवेश वाटप, वारकरी संप्रदायातील मुलांसाठी स्नेहभोजन, गणवेश वाटप करण्यात आलं. तसंच भडगाव शहरातील यशवंतनगर येथील प्रसिद्ध नावलौकिक भोईवाडाचा राजा गणेश मित्र मंडळाला स्वर्गीय बापूजी फाउंडेशन संस्थापक माजी नगरसेवक लखीचंद भाऊ पाटील यांचा एक आगळावेगळा गुळतोळा कार्यक्रम उत्साहात पार पडला. लखीचंद भाऊंवर वर्षाव झाला तो फक्त भडगावकरांच्या जिव्हाळ्याचा आणि विश्वासाचा. या खास वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते आणि भडगाव तालुका परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होऊन सोहळ्याला भव्यता लाभली. भास्कर शार्दुल, Daksh police news, Bhadgaon.